हॅलो, नमस्कार. सर्व खाद्यप्रेमींचं Sneha's kitchen corner मध्ये मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत mansoon platter, म्हणजेच टम्माशी फुगणारी बटाटा भजी आणि कुरकुरीत अशी कांदा भजी. त्यासाठी मी 2 बटाटे घेतलेले आहेत, 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, मस्त चाळून घेतलेलं आहे. त्यात चवीनुसार मीठ घालते आणि 1 चिमटीने पिंच ऑफ असं आपण बेकिंग सोडा घातलेला आहे, आपला खायचा सोडा. आणि ओवा हा हातावर छान क्रश करून घालायचा आहे. बटाटा भजीमध्ये एवढंच घातलेलं आहे, ओवा, मीठ आणि थोडासा सोडा कुरकुरीतपणा यायसाठी. आणि हे छान असं थोडंसं पाणी घालून हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी नाही घालायचं आणि छान पाणी मिक्स करून असं फेटून घ्यायचं. तुम्ही बघू शकता पिठाला लगेच चकाकी येते, एकदम छान शाईन मारतं पीठ आणि मस्त असा फ्लो व्हायला हवा पिठाचा. बघू शकता मी हाताने दाखवते, मस्त असं हातावरून पीठ उतरलं पाहिजे. आणि असं बटाटा मी असे वेफर्स टाईप करून घेतलेले आहेत, बटाट्याच्या चकत्या. सालं काढलेली नाही आहेत, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही साल काढली तरी चालेल. आणि ते पाण्यामध्ये ठेवलेले आहे. आणि मस्त असं उभा पातळ कांदा चिरून घेतलेला आहे मी कांदा भजीसाठी. आणि तो हाताने छान असा कुस्करून घ्यायचा, म्हणजे छान असा सेपरेट सेपरेट होतो आणि छान पाणी सुटतं कांद्याला. मस्त 2 मोठे कांदे घेतलेले आहेत मी. हे बघा, पूर्ण स्लाइस झालेली आहे कांद्याची. आता ह्यात मी घालते चवीनुसार मीठ. छान असं मीठ पसरवून घ्यायचं आणि ह्यात मी चवीनुसार तिखट घातलेलं आहे. जास्त तिखट नाही घालायचं, भजी तिखट नसतात. जर तुम्हाला तिखट आवडत नसेल तर हिरवी मिरची कापून टाकली तरी चालेल. आणि थोडीशी हळद घातलेली आणि ओवा हा हातावर क्रश करून ठेवला होता. ओव्याने भज्यांना छान टेस्ट येते. आणि ह्यात मी घालते थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्ता आहे. तुम्ही नक्की कढीपत्ता भज्यामध्ये घालून बघा, खूप छान होतात. अशा पद्धतीने करून बघा. आणि थोडंसं एक पिंच ऑफ खायचा सोडा घातलेला आहे मी. हे सर्व मिश्रण असं हाताने छान एकसारखं कालवून घ्यायचं आणि एक 5 ते 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. बघा मस्त असा कांदा आपल्याला मुरलेला आहे, छान पाणी सुटलं आहे. त्यात मी 2 चमचे कॉर्नफ्लोअर घालते. तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर घातलं तरी चालेल. आणि आता आपण ह्या कांद्यात जेवढं बसेल तेवढंच बेसन पीठ घालणार आहोत. आपण पाणी नाही वापरणार कांदा भज्यासाठी. एवढ्या जे कांद्याचं पाणी सुटलं आहे त्यातच छान असं पीठ मिक्स करून घ्यायचं हातांनी आणि तयार करायचं. मस्त असं तेल तापायला ठेवलेलं आहे. भज्यांसाठी तेल हे छान तापलेलं असावं. थोडंसं मी सोडून बघते. बघा अशी हातांनी आपल्याला हवे त्या आकाराची भजी अशी मस्त सोडून घ्यायची. जास्त गर्दी नाही करायची, जास्त भजी नाही घालायची, नाहीतर मग तेलाचं टेम्परेचर डाऊन होतं आणि आपली भजी सॉफ्ट होतात.
जास्त गर्दी न करता एक 4 ते 5 भजी सोडून घेतलेली आहेत मी. हे बघा, भजी हलकी झाली की लगेच तेलावर तरंगायला लागतात. तुम्ही बघू शकता हलकी झालेली आहेत. भाजत आल्यानंतर मी मिरच्या घालते, म्हणजे आपल्या मिरच्या पटकन भाजून निघतात, वेगळ्या भाजाव्या नाही लागत. हे बघा, मस्त अशी भजी तयार आहेत. जास्त तेलकट नाही झालेली, लगेच तयार होतात आणि खूप टेस्ट लागते. तुम्ही कलर बघू शकता भाज्यांचा, खूप छान आहे आणि चवही अप्रतिम अशी आहे. खूप छान होतात भजी, नक्की माझ्या पद्धतीने करून बघा. आता मी हे बटाटा भजी पण सोडून घेते. मी बटाट्याच्या चकत्या आहेत त्या पिठात सोडून घेतलेले आहेत 4-5, आणि म्हणजे आपल्याला सोडायला इझी जातं तेलामध्ये. बघा, हे असं छान सोडून घ्यायचं. जास्त बटाट्याचं पीठ पातळ नाही करायचं, नाहीतर त्याच्यावर पीठ नाही येत, आणि जास्त घट्टही नाही करायचं, नाहीतर तो एक वेगळा घट्टपणा येतो भाज्यांना, कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी नाही होत. त्यासाठी आपलं बॅटर छान फेटून घ्यायचं, फ्लो आला पाहिजे छान आपल्या मिश्रणाला, म्हणजे आपली बटाटा भजी एकदम मस्त होतात. हे बघा, एक 5 मिनिटांनी लगेच वरती होतात आणि मस्त अशी टम्म फुगलेली बटाटा भजी तयार होतात. हे अजिबात चिकटून वगैरे नाही राहत. छान अशी खरपूस भाजून घ्यायची. हे बघा, मस्त अशी बटाटा भजी आहे. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, छान मस्त असा कलर आलेला आहे भज्यांना. ह्या पिठामध्ये मी कुठेही हळद वगैरे घातलेली नाही आहे. हळदीने जास्त ब्राऊन होतात बटाटा भजी. ह्या कलरवर छान दिसतात, टेस्टही छान होते. बघा, आता आपण अजून एक सोडून घेऊयात. मस्त होतात भजी. बटाटा भजी थोडी जास्त लागतात का तर लहान मुलांना छान लागतात खायला बटाटा भजी. त्यात मिरची वगैरे नसते, त्यामुळे कांद्यापेक्षा बटाटा भजी जास्त होतात. बघा, पीठ झालं की एकदम मस्त अशी तयार होतात. जरी आता तुम्हाला चिकटलेलं दिसत असेल तर ते भाजत आले की ऑटोमॅटिक ते वेगळे होतात, लगेच सुट्टे होतात, बाजूला होऊन निघतात. बघा, मस्त असे भाजून वरतीच येतात. लगेच पलटवून घ्यायचे, जास्त वेळ भाजायला नाही लागत बटाटा भज्यांना.
मस्त असे भजी आपले तयार आहेत. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा. पाऊस आहे, छान मस्त लागतात खायला. आता हे थोडंसं पीठ उरलं होतं, त्यात मी आता छान सरप्राईज करून घेते. ते म्हणजे त्यातच थोडंसं पीठ घातलेलं आहे, थोडंसं तिखट घातलेलं आहे, मीठ आणि ओवा घातलेला आहे. प्रत्येक पकोड्यांमध्ये आपण ओवा घालायचा, त्याची टेस्ट अप्रतिम येते त्याला. हे बघा, एवढे पनीरचे स्लाईस आहेत माझ्याकडे, त्याच्याकडून मी आता छान असे पनीर पकोडे करून घेते. म्हणजे असे मस्त मान्सून प्लॅटर माझं तयार झालं आहे. कांदा भजी, बटाटा भजी आणि पनीरचे पकोडे, त्यासोबत आपण मिरच्याही छान तयार तळून घेतलेल्या आहेत. मला कसं वाटलं तुम्हाला माझं मान्सून प्लॅटर, मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. हे बघा, मस्त होतात. ह्याचीही पिठाची कन्सिस्टन्सी आपल्या भज्याच्या पिठासारखीच करायची, म्हणजे जास्त कोरडं नाही होत पकोडे, छान होतात. पटकन त्याच कढईमध्ये तळले जातात. लहान मुलांना खूप आवडणारा पदार्थ आहे हा पनीर पकोडे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसं वाटते माझी रेसिपी मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. बघा, असे छान खरपूस भाजून आपले पनीर पकोडे तयार आहेत. मस्त लागतात बाहेर पाऊस पडत असताना. छान होता आपला स्नॅक्स आहे हा. आवडले तर लाईक करा. Thank you, thank you for watching.